आलो एकदाच निंबळ करून. आता शेडमध्ये काम सुरू केलं आहे. पोरांचं झालं आहे शेड धुवून. आता दोऱ्या सुट्ट्या करायच्यात मला आणि त्या वर लटकून द्यायच्या आहेत. बघा ही भूतं मळ्यातून आलोय, म्हणलं आता बसावं, दोघं दोघं येऊन बसलेत रेटून खेटून. <laughs> बबडी गुरगुर गुरगुर चालली. हा झालं बघा आता शेड आवरून. आता तूस कोळसा आला की सगळं ओकेमध्ये. सारखं उठत येत बसत येत, काय खरं नाही रे देवा. बबडी काय एवढ्या अडचणीत बसायची गरज आहे का सांग आता. हा बंडू बसला होता ना तरी तुला पण पाहिजे का गं? ए लबाड, लय अडचणीत लागतं यांना. हे बघा हे स्वयंपाक कोण करणार आहे? तुमचे आईबाप येतील का करायला? हा शेडची तयारी झाली म्हणून सकाळ सकाळ मॅनेजर साहेबांना फोन केला. बिचारे झोपेतच होते. <laughs> त्यांच्या आवाजातूनच कळत होतं तर त्यांची काही ड्युटी सुरू झालेली नाही आहे. त्यांना सांगितलं मग शेडची तयारी झाली आहे. खरं तर सुपरवायझरला सांगायला पाहिजे, पण आमचे हंडाळ सर बहुतेक येणार नाही आहेत जॉबवर. त्यांनी घरीच व्यवसाय चालू करणार आहे असं ते मला बोललेले आहेत, माहीत नाही. आणि त्याच्यामुळे मी त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट केलेलाच नाही. म्हटलं चला आता नवीन सुपरवायझर येईस्तोवर आता मॅनेजर साहेबांबरोबरच बोलावं लागेल. आणि तसंही काही प्रॉब्लेम वाटला तर मी सरळ सगळ्यांना माहिती आहे, मी मॅनेजर साहेबांनाच फोन लावत असते. आणि असं झालं आहे की फेसबुकवर आणि यूट्यूबवर पोल्ट्री फार्मविषयी जे व्हिडिओ टाकले ते बघून बाकीच्या कंपन्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. मी आता नाव सांगणार नाही आहे. तर 3-4 कंपन्यांचे सुपरवायझर माझ्याकडे येऊन गेले. आणि आता मी गावात असल्यामुळे त्यांनी तिथूनच वडिलांकडून माझा नंबर घेतला आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. तर त्यांना मी स्पष्टपणे नकार दिलेला आहे सध्या तरी. त्यांना सांगितले जर आपल्याला कंपनीकडून रिझल्ट चांगले असतील, आम्हाला आनंद ॲग्रोचे रिझल्ट जर चांगले असतील तर मग तुमचे पक्षी घेऊन असून वेगळा काय फायदा होणार आहे? तुमचाही पक्षी त्याच जातीचा आहे, तुमचे रेटही तेच आहेत. तर भविष्यात मी विचार करेल, पण आज नाही आहे. सुरुवातीपासून आनंद ॲग्रो, आजही आनंद ॲग्रो, उद्याचं मला माहीत नाही आहे. पण सध्या मी या गोष्टीवर सध्या तरी मला आनंद ॲग्रो कंपनी आज चांगली वाटते, चांगली आहे. त्याच्यावर मी व्हिडिओ पण बनवलेले आहेत. बरोबर आहे की नाही मंडळी? जर आपण एखाद्या कंपनीशी 2-2.5 वर्षापासून आपण पक्षी घेतो आहे आणि आपल्याला काही प्रॉब्लेम आले तर तिथं आपण हक्काने बोलू शकतो. नवीन कंपन्यासारख्या जर बदलत गेलो ना तर सगळ्या कंपन्यांना आपले रिपोर्ट गेलेले असतात. सारख्याच कंपन्या बदलण्यात पण एक काही मजा नसते. रेट सारखेच असतात, सगळ्यांचे नियम सारखेच आहेत. मग पक्षी वेगळ्या कंपनीचे घ्यायचे कशासाठी? तर मॅनेजर साहेबांना फोन केल्यानंतर सांगितले शेडची तयारी झाली आहे. तर त्यांनी सांगितले की 3-4 दिवसात मग पक्षी येऊन जातील. फक्त आमचं तूस आणि कोळसा, तूस म्हणजे साळ, तांदळाची साळ जी पक्ष्यांच्या खाली आपण टाकतो शेडवर, तर ती तूस यायची बाकी आहे, कोळसा यायचा बाकी आहे. आणि मग 3-4 दिवसात आता पक्षी येणार आहे. आणि यायची म्हणल्यावर जरा टेन्शनच आहे, कारण मग माझी सुटकाच नाही बघा. मला अक्षरशः आताच थकवा येतोय. औषध आणलेत बघा, परवा दिवशी इतकी कणकणी आली. मुलगा मला मळ्यातून डायरेक्ट घरी येण्याऐवजी डॉक्टरांकडे घेऊन गेला. औषधं दिली, डॉक्टरांनी मला बघितल्यावर सांगितलं की रक्त चेक करावं लागेल, शरीरात रक्त खूप कमी वाटतंय तुमच्या. पण मी काय टेस्ट केलेली नाही आहे, बघूया, कारण मला स्वतःलाच खूप थकवा जाणवतो आहे. आणि खुरपायची सवय नाही, शेतातल्या कामाची सवय नाही आहे. तयारी तर खूप आहे, शरीर साथ देत नाही आहे. पण त्याच्यामुळं काय होतं, हे कोपरं, खवाटे, मनगटं खूप दुखतात, हातांना मुंग्या येतात. शेडवर पण खाद्याचे ते गोण्या उचलून उचलून थोडं थोडं का होईना ते खाद्य उचलून, पाण्याचे भांडे वर उचलावं लागतात, ते पाणी त्यातलं हिसळावं लागतं, घासावं लागतं. ह्याच्यामुळं मला खूप विकनेस आलेला आहे. खूप माझे हात गुडघे दुखतात, खुरपायला बसलं तरी गुडघे दुखतात. तर डॉक्टरने सांगितलं आता रक्त चेक करा, बघूया. आणि आता अजून जर 4 दिवसांनी पक्षी यायचे म्हटल्यावर मग तर काय परत जेवणाचे सगळे हाल होणार माझे. जेवणच तुटतं माझं मंडळी, अक्षरशः खाण्याची इच्छा पूर्ण निघून जाते. एक धाक असतो माणसाला, आपल्याच्याने होईन की नाही, होईन की नाही. गेल्या लॉट तर काढलाय घरच्या घरीच, पण आता त्यावेळेस जरा ताकद होती, पण आत्ता तब्येत पण खूप खराब झालेली आहे. बघूया आता मध्ये वेळ भेटला तर जाऊन HB वगैरे चेक करते, काय काय नाही रिपोर्ट. शेवटी स्वतःकडं पण लक्ष दिलं पाहिजे. 3 दिवस झालेत डॉक्टरकडे जाऊन आलेली. डॉक्टरांनी टॉनिक दिले, भरपूर गोळ्या दिल्यात, पण त्या खायच्या कोणी.
मी औषधं खात नाही, खरंच खात नाही. मला त्या काय होतं, त्याने ॲसिडिटी भयंकर होती. तसंही मला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे आणि अशी औषधं खाल्ल्यानंतर खूप भयंकर त्रास होतो मला. डोकं दुखतं, छातीत जळजळ होती, चक्कर आल्यासारखं होतं, कंटिन्यू चालताना चक्कर येते मला. तर औषधं 3 दिवस झाले तशीच पडलेली आहे आणि रोज त्याच्याकडे बघते आणि जरा वेळाने खाते असं स्वतःलाच सांगते. खात काय नाही बघा, कारण ती घ्यायचं म्हणलं की त्याच्यानंतर मला भयंकर त्रास होतो.